शेतकरी मित्रांनो, फक्त ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसामध्ये निघणारा पावसाळी लाल कांदा. या व्हिडिओमध्ये आपण पावसाळी लाल कांद्याचे टॉप तीन महत्त्वाचे जबरदस्त उच्च प्रतीचे बाजारभाव जास्त असणारे कांद्याचे तीन जे वाण आहे तर याची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, या खरीपाच्या सीझनमध्ये म्हणजे पावसाळ्यामध्ये सबंध महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये लाल कांदा म्हणजेच पावसाळी लाल कांदा असतोच. मग पावसाळी लाल कांदा करतेवेळी प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात असतं आम्हाला उच्च प्रतीचं कांदा बियाणं पाहिजे, कारण बी बियाण्याची निवड चुकली तर आमचं उत्पादन घटू शकतो. म्हणूनच आपण जे टॉप तीन महत्त्वाचे वाण घेऊन आलेलो आहे अतिशय जबरदस्त मार्केटमध्ये घेऊन गेल्यानंतर बाजारावर तुम्हाला हमखास जास्तच मिळणार. मग हे वाण बियाणं आहे तरी कोणतं, या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, पावसाळी लाल कांद्याचे टॉप तीन महत्त्वाच्या वाणांपैकी पहिलं महत्त्वाचं वाण म्हणजे जिंदल क्रॉप सायन्स जिंदल सीडचं रेड डायमंड. व शेतकरी मित्रांनो, आता या रेड डायमंड व्हरायटीबद्दल सांगायचं झालं तर याचा कालावधी ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसाचा, याचा कलर तुम्हाला सांगायचा झाला तर फिक्कट गुलाबी रंग, रोगाला अतिशय कमी प्रमाणात बळी पडणारा असा हा वाण, जास्त पाण्यामध्ये तग धरणारा असा वाण. विशेष म्हणजे याची आपण हार्वेस्टिंग केल्यानंतर आपण याची साठवणूक देखील करू शकतो तीन ते चार महिन्यापर्यंत. त्याचबरोबर लवकर निघणारा असा हा व्हरायटी वाण आहे आणि जास्त बाजारभाव देणारा असा हा कांदा आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही नक्कीच रेड डायमंड या व्हरायटीचा अवश्य विचार करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पावसाळी लाल कांद्याचं जे दुसरं महत्त्वाचं बियाणं सांगायचं झालं तर ते म्हणजे कोहिनूर नाईन, कोहिनूर नऊ या व्हरायटीबद्दल आता आपण माहिती जाणून घेऊया. तर जिंदल सीडचं ही कोहिनूर नाईन नऊ व्हरायटी अतिशय जबरदस्त आहे. याचा कालावधी सांगायचा झाला तर ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसामध्ये निघणारा कांदा, त्याचबरोबर कमी जास्त पाऊस हा सहन करणारा असा वाण आहे, कारण आपण पावसाळ्यामध्ये याची लागवड करणार आहोत. याचा कलर सांगायचा झाला गडद लाल रंग, चमकदार आकर्षक असा कांदा असल्यामुळं बाजारावर देखील आपल्याला जास्त भाव मिळतो. त्याच्यानंतर कोहिनूर नाईन जिंदल सीड्स या कंपनीच्या व्हरायटीबद्दल माहिती सांगायची झाली तर लवकर तयार होणारा कांदा, विशेष म्हणजे आपण ज्यावेळेस याचं बी घेतो तर बी टाकल्यानंतर उगवण क्षमता अतिशय चांगल्या प्रतीची असल्यामुळं निश्चितच आपल्याला ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसामध्ये कोहिनूर नाईन या व्हरायटीचं भरघोस असं उत्पादन मिळतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपण फक्त लाल कांदा याची माहिती पाहत आलेलो आहे, पण आता आपण जो सफेद पांढरा कांदा आहे ना, याबद्दल माहिती पाहून घेऊया. जिंदल क्रॉप सायन्सचं, जिंदल सीडचं स्नो व्हाईट पांढऱ्या रंगाचा चमकदार असा कांदा, चपटा गोलाकार, मध्यम आकार आणि अत्यंत तिखट, एक्सपो एक्सपोर्टसाठी चांगला असा वाण, बुरशीजन्य रोगांना सहनशील असा वाण. याचा कालावधी जिंदल सीडचा स्नो व्हाईट बियाण्याबद्दल सांगायचं झालं, याचा कालावधी शंभर ते एकशे पाच दिवसाचा आहे. तसेच याची साठवणूक आपण तीन महिन्यापर्यंत करू शकतो आणि भरघोस असं एकरी उत्पादन मिळू शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यामध्ये तुम्हाला कांदा पिकाची लागवड करायची आहे तर आपल्याला बी बियाण्याची निवड करावी लागते. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण Jindal crop science, Jindal seeds यांच्या तीन टॉप महत्त्वाच्या पावसाळ्यातल्या ज्या कांद्याच्या व्हरायटी आहे ना, यांच्याबद्दल माहिती तुमच्यासमोर सांगितलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पावसाळ्यामध्ये कांदा पिकाची लागवड करायची आहे तर आपल्याला महत्त्वाचं ठरतं तर ते म्हणजे बी बियाणं. म्हणून या व्हिडिओमध्ये आपण जिंदल सीड्सचे टॉप तीन महत्त्वाचे कांद्याचे पावसाळी कांद्याचे वाण याची माहिती खास वैशिष्ट्य आणि फोटोसह तुमच्यासमोर सांगितलेले आहे. आता भरपूर शेतकऱ्यांना पावसाळी कांदा बियाणं घ्यायचंय तर तुम्हाला जर जिंदल सीडचं हे पावसाळी कांदा बियाणं घ्यायचं असल्यास स्क्रीनवर नंबर तर चालूच आहे, यावर अवश्य फोन करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला फोन केल्यानंतर तुमच्या भागातील जवळील कृषी सेवा दुकानामध्ये जिथं जिथं बी बियाणं उपलब्ध असेल तिथं हे मिळणार आहे आणि निश्चित स्वरूपात शेतकरी बांधवांचा हा पावसाळी कांद्यामध्ये शंभर टक्के भरघोस असा फायदा होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजूनही milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.